Hello everyone, good morning. तर आज आहे ना उशिरा उठली होती मी. तर हा आहे ना रात्रीचा पसारा आहे, कारण रात्री पाहुणे आले होते आणि जेवण वगैरे म्हणजे आवरायला खूपच वेळ झाला होता. तर त्याच्यामुळं म्हणजे खूप थकून गेली होती मी. म्हटलं जाऊ दे आता मी ना सकाळीच भांडे घासेल. तर हा सगळा पसारा जो आहे तो रात्रीचाच आहे. तर म्हटलं आता उठली आहे तर पहिले भांडे वगैरे आवरून घेते, मस्त किचन ओटा वगैरे स्वच्छ करून मगच आंघोळ करते असं. तर इथं मी भांडे घासायला घेतले होते पटापटा, मग भांडे वगैरे आवरून घेतले. कारण कसं आहे, किचन ओटा स्वच्छ असलं ना तरच काम करायला सुचतं, नाही तर किचन ओटा जर खराब असेल तर मला अजिबात म्हणजे काहीच सुचत नाही कुठून सुरुवात करावं. <laughs> त्याच्यामुळे मग आहे ना म्हणजे असं कधी होत नाही, कधीतरी म्हणजे खूप थकले वगैरे असले तरच मी भांडे ठेवते सकाळसाठी, नाही तर मी रात्रीच सगळं आवरून घेते. त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले सगळे. तर ही जी टोकरी आहे ना म्हणजे माझी भांड्यांची जाळी आहे, तिच्यात मी कांदे ठेवलेले आहेत आणि हे टोकरी घेतली आहे मी, म्हणजे होती घरामध्ये, मग तिच्यातच मी भांडे ठेवते. मला घ्यायची आहे दुसरी जाळी, पण मग आता कधी घेणं होतं काय माहिती. तर अशा प्रकारे काहीतरी जुगाड करावा लागतो कधी कधी. मग नंतर इथं किचन ओटा वगैरे स्वच्छ घासून धुवून घेतला मस्त आणि अशा प्रकारे. त्याच्यानंतर मग हे म्हणजे सगळेच भांडे घासून घेतले होते, तवा वगैरे. अशा प्रकारे मस्त सगळा किचन ओटा जो आहे तो क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर मग आहे ना यांची आंघोळ झाली होती, तर ते मला हसत होते की काही पारशीच तसेच व्हिडिओ बनवते असं. तर मग मस्त मी पण तयारी वगैरे म्हणजे आंघोळ वगैरे करून आम्ही मस्त तयार झालो, कारण आम्हाला जायचं होतं थोडंसं बाहेर, कारण यांच्या ऑफिसला जायचं होतं, थोडंसं काम होतं. तर ऑफिसला आल्यानंतर आहे ना हे ना आमचं गणपतीचं डेकोरेशन म्हणजे चाललं आहे. तर आम्ही ना म्हणजे जे प्रिंट काढली होती म्हणजे पोस्टरवरती, तर त्याचेच ते कटिंग वगैरे करत होते. तर हे जे आहे ते काय करत होते ते मला पण एवढं म्हणजे अजून आयडिया नव्हती, पण त्यांचं म्हणणं असं की गणपतीसाठीच चाललं आहे हे सगळं. तर आम्ही ना किती 10 वाजेचं आलो होतो, तर डायरेक्ट म्हणजे किती 4 वाजून गेले होते, तरी पण यांचं काही आवरलेलं नव्हतं, म्हणजे खूपच वेळ घेतला त्यांनी. तर आणि मी टिफिन वगैरे घरूनच घेऊन आली होती, मग तिथंच मी जेवण वगैरे केलं. आणि हे बघा अशा प्रकारे ना त्यांचं हे डेकोरेशनचं म्हणजे ऑल म्हणजे अर्धं झालेलं आहे. तर आता पूर्ण जे आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर असं एक एक पार्ट जे आहे त्यांनी ते म्हणजे कट करत होते. तर ही ना प्रिंट काढलेली, तर अशा प्रकारे ना ते कट करताय कटरने.
त्याच्यानंतर मग आहे ना घरी आलो आम्ही, म्हणजे संध्याकाळ झालीच होती. म्हटलं चला म्हणजे त्यांना आज सुट्टी होती म्हणून मग म्हणजे रोज तर काय मी चहा पेत नाही, पण ते घरी असल्यावर मग कधी कधी पितो आम्ही सोबत. त्याच्यानंतर भूक पण लागली होती, मग सकाळची चपाती होती ना तीच आहे ना मस्तपैकी असं म्हणजे तूप वगैरे लावून मस्त गरम करून घेतली आणि मस्त थोडंसं गप्पा मारत मारत मस्त आम्ही चहा एन्जॉय केला.